सोशल मीडियावरती गुजरातमधील असा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे जो पाहून सर्वांनाच धक्का बसलेला आहे. अनेक ठिकाणी ॲम्ब्युलन्सऐवजी अनेक लोकांचे जीवसुद्धा गेलेले आहेत. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणारा व्हिडिओ एका व्यक्तीने आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेला आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ॲम्ब्युलन्समध्ये दोघेजण आहेत आणि ते अश्लील चाळे करताना इथं तुम्हाला दिसत आहेत. या बहादुरांनी थेट ॲम्ब्युलन्समध्येच रोमॅन्स सुरू केल्याचा पाहून अनेक लोकांना धक्काच बसलेला आहे. हा व्हिडिओ गुजरातमधील असल्याचं सांगितलं जात आहे. जेव्हा ही ॲम्ब्युलन्स रस्त्याने जात होती तेव्हा एका व्यक्तीने आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये हा क्षण टिपला. त्यावेळेस हा व्हिडिओ पाहून सर्वांनाच धक्का बसलेला आहे, कारण की या यात चक्क रोमॅन्सच चालू आहे. ॲम्ब्युलन्सच्या या अगोदरच्या घटना बऱ्याचशा घडलेल्या आहेत. कधी ड्रायव्हर मिळत नाही तर कधी अपुऱ्या ॲम्ब्युलन्समुळे अनेक लोकांचे जीवसुद्धा गेलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ पाहून अनेक लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओची पूर्णतः चौकशी करावी अशा सुद्धा अनेक लोकांच्या मागण्या आलेल्या आहेत. या ॲम्ब्युलन्समध्ये खरोखरच पेशंट होता का अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे.